अरे यार आता हे डोकं दुखवायला आले.
अरे किती पडशील, किती पडशील?
आली अपशकुनी तोंड दाखवायला मांजरी सारखी आडवी.
मी कसला अपशकुन केलाय आता? सांग ना, मी कसला अपशकुन केला?
मी त्या गुन्हेगाराच्या मागे लागलो होतो, आता तू आलीस ना मांजरी सारखी आडवी अपशकुनी तोंड दाखवायला.
हा बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हा
लग्न झालं ना तेव्हापासून बघते मी.
का बघताय? मग आधीपासूनच बघत होतीस, आता का बघत आहे?
का बघायचं आता? माझा तुला चेहरा अपशकुनी वाटायला लागला ना.
हा
म्हणून मला टाळतो, दोन दोन दिवस घरी येत नाही, माझी हौस मौज पूर्ण करत नाही.
अरे यार तुझ्याकडे असं पाहण्यासारखं काय आहे? रोज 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 तेच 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 तेच, नवीन काय आहे तुझ्यात पाहण्यासारखं सांग.
हो काहीच नाही.
हा
लग्नाआधी तर म्हणतच असता, पारुल तुझ्याकडे ना बघतच राहावं असं वाटतं, तुझा चेहरा ना अगदी चंद्रावानी दिसतो. मग आता का उंदरावानी दिसायला लागली मी?
दिसत असल, मी असं बोललो का? हे बघ यार, मी ना ज्यावेळेस तुला चंद्र पूर्वीच्या चंद्रासारखी दिसत होतीस असं म्हणालो ना, तेव्हा मी गाढव होतो, गाढव.
मग आता का मावशीच्या चंद्रावानी गडप झाली आहे का मी?
अरे यार असं मी बोललो का?
नाही बोललं तर कोण बोलतो? इन्स्पेक्टर झाला तर तेव्हापासून बघते मी, नेहमी नेहमी माझ्यावर रागावत असतो, नीट माझ्याशी बोलत नाहीस, माझी हौस पूर्ण करत नाहीस, मला कुठे फिरायला नेलं नाही.
हा अरे कुठं फिरायला
खरं तर माझं चुकलं, मी तुझ्याशी लग्न केलं.
कुठं फिरायला नेऊ सांग तुला कुठं? ए शांत राह. अरे तुला कुठं फिरायला नेलं ना तर हे घेऊन ते घेऊन ते, पैसे राव का नको राव, दिमाग खराब. ए गप्प बस. आता हे तर घे करून रडणार आहेत का रे? लोक पाहतील तर काय म्हणतील, इन्स्पेक्टरची बायका घे घे करणार.
बघू दे ना, बघू दे ना, माझी हौस मौज पुरवायला वेळ तरी आहे का तुझ्याकडे? मग काय झालं लोक बघतील ते.
अरे तुला तर माहिती आहे ना 24 तास मला ड्युटीवर राहावं लागते.
उगीच बहाणे नको मारू.
अरे इथं म्हणजे आता माझं बोलणं तुला बहाणे वाटायला लागलंय. अरे तुला काय माहिती आहे आम्हाला त्या ड्युटीवर किती त्रास असते ते, आणि तू मला म्हणतेस माझ्याकडे पाहत नाही. काय ग तुझ्याकडे पाहण्यासारखं सांग ना. मला पहा मला पहा, मी कधी आजपर्यंत तुला म्हणलं माझ्याकडे पहा माझ्याकडे पहा? हा नाही. आणि मला सांग कुठल्या वेळाची गोष्ट करतायस ग? जेव्हा केव्हा मी तुला वेळ द्यायला जातो तेव्हा तू ड्युटीवर असतेस, जेव्हा मी घरी राहतो तू ड्युटीवर, तू ड्युटीवर असल्यावर मी घरी. मग अशा याच्यानं कितीही नवसं बोललीस तरी पोरं होणार आहेत का?
त्याच्यासाठी चालली आहे ना मी इथं, त्याच्यासाठी चालली आहे ना.
अरे हे काय? अरे यार येतं म्हणजे जो बाळा जो जो रे जो पांडा हलवणार आहे आता.
तू फक्त कृती मात्र काहीच करू नको, तुझ्याच्याने काहीच जमणार नाही.
अरे ये कृती करून ये, हे कृती करायचं ठिकाण आहे का? काय यार, अरे लोक काय बोलतील?
खरं तर माझं चुकलं रे, मी तुझ्याशी लग्न केलं, मला तर तुझ्याशी लग्न करायलाच नको होतं.
तर मला बहुत खुशी झाली आहे तुझ्याशी लग्न करून मला दही भात खाल्ल्यासारखा वाटत आहे. अरे पहिल्यांदा तुले धरचिटी धरचिटी म्हणत होतो, आता सोड चिटी सोड चिटी फाड चिटी फेक चिटी दिली आहे.
काय म्हणालास?
सोड चिटी.
काय सोडचिट्टी? सोडचिट्टी देऊ? अशी कशी सोडचिट्टी देऊ? सोडचिट्टी देण्यासाठी लग्न नाही केलं तुझ्यासोबत.
हा,
ते एक काम कर, माझ्या छातीवर बस, भक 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 भक. अरे या लोकांसमोर ना मी वाघासारखा राहतो, पण घरी गेल्या अरे काय यार माझी काय जिंदगी करून बसले. हे बघ, तू यार माझ्याशी लग्न करून पस्तावत नाही, मी पस्तावता. जिथं तिथं भेटलीस तिथं तिथं नुसती भांडत असतेस भांडकुकडी सारखी.
मी भान कुठली आहे?
मग
मी भांडत असते? मी का जगा? जा, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत.
मला नाही बोलत आहे तुझ्यासोबत, जा.
जा, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत. आई गं,
हे काय झालं, काय झालं, काय झालं?
आई, जा, मला हात लावू नको.
अरे यार काय झालं, रक्त लागलं
सांगितलं ना मला हात लावू नको म्हणून.
तर कोणाला हात लाव, दुसऱ्या बाईला हात लावायला जाऊ.
आता बोलत होतास ना तुला माझी गरज नाही म्हणून, मग कशाला?
अरे ते दाखव ना. अरे यार दाखव ना, रक्त लागलं का?
थट्टा केली मी तुझी. म्हणत होतास ना तुला माझी गरज नाही आहे म्हणून, म्हणून नाटक केलं मी.
असं नाही, तसं तू चांगलं नाटक करतेस, नाटक करण्यात फेमस आहेस. हो, कारण जेव्हाच मी इन्स्पेक्टर झालो ना तेव्हाचे तुझे नाटक खूप जरा वाढले आहेत.
हे हा म्हणजे मी नाही समजले?
म्हणजे तुझ्या वागणुकीमध्ये, तुझ्या फॅशन करण्यामध्ये खूप सुधारणा झाली आहे.
हा, ए फॅशन करते ना मी, स्वतःच्या कमाईने करते, तुझ्या कमाईने करत नाही.
हा हा, नाटकाच्या का?
ए घरची नोकरी करते मी. हा,
अच्छा अच्छा, बरं बरं
स्वतःचा पगार आणतोस आणि नेऊन बँकेमध्ये भरतोस. कधीतरी 10 रुपये दिलास का मला?
बरं झालं बँकेत म्हणलीस, बाजूच्या बाईच्या घरी नाही म्हणलीस. हे बघ, एवढी माझी बदनाम नको करू. नाही तेव्हा तुझ्यासाठी तर रोज रसगुल्ले आणतो, तेव्हा नाही म्हणस ना कालेवाले.
कोणतं रसगुल्ले? हा, किती खोटं बोलतोस, किती खोटं बोलतोस तू. हा, अरे घरी मी रसगुल्ले मी घरी बनवते.
ठीक आहे,
हा, आणि तू खोटं बोलतोस की मी हॉटेलमधून आणतो म्हणून.
बरं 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 ठीक आहे. तुझेच रसगुल्ले माझ्याकडे चमचम आहेत, चमचम खाशील ना? मी उद्या ना चमचम आणेन तुझ्यासाठी. बरं असो, हे बघ, नवरा बायको भांडण करतात म्हणजे याच्यात काही खूप मोठा राग आहे का?
का नाही,
नवरा बायको जेवढे भांडण करतात ना तेवढा डबल जास्त प्रेम असतं, हो ना?
प्रेम वाढतो.
मग आपण एक काम करू ना, जास्त झगडा केला ना जास्त प्रेम वाढते ना.
हा, मग रोजही भांडण करायचं
आपण हो एकामेकाच्या छातीवर बसू ना, तू माझा बोर मी तुझा बोर. अरे का बायको भेटली यार, मी लग्नाच्या पहिलेच बरा होतो. हे बघ असं, पण तू ना <laughs> जेव्हाची माझ्या आयुष्यात आली आहे, जीवनात आली आहेस ना, तेव्हाच खरंच मला यार खूप म्हणजे आनंदी जीवन वाटते.
का? का झालं? हो
हो, आणि तू आज पाहायला खूप सुंदर दिसत आहे.
खरंच?
एकदम दिसाया छान, रूपाची खान.
हा,
दिसाया छान रूपाची खान, दिसाया छान रूपाची खान, गेलं गेलं मन मोहून, छन न न न न चन चन न न न न चन चन, पायी वाजे तुझ्या पैजन, छन न न न न चन चन, पायी वाजे तुझ्या पैजन, दिसाया छान रूपाची खान, दिसाया छान रूपाची खान, गेलं गेलं मन मोहून, छन न न न न चन चन छन न न न न चन चन, पायी वाजे तुझ्या पैजन, छन न न न न चन चन, पायी वाजे तुझ्या पैजन. रूपान देखणे सुंदर तू सजनी, प्रकाश पडला चोहीकडे, रूपान देखणे सुंदर तू सजनी, प्रकाश पडला चोहीकडे, घर घर गणित राहू गजून वाहन नको तुझ्याकडे, झेंडूच फुल जीवाला दिसेल तू, झेंडूच फुल जीवाला दिसेल तू, केलं केलं मन मोहून, छन न न न न चन चन छन न न न न चन चन, पायी वाजे तुझ्या पैजन, छन न न न न चन चन, पायी वाजे तुझ्या पैजन, दिसाया छान रूपाची खान, दिसाया छान रूपाची खान, केलं केलं मन मोहून, छन न न न न चन चन छन न न न न चन चन, पायी वाजे तुझ्या पैजन, छन न न न न चन चन, पायी वाजे तुझ्या पैजन.